घेते
तो कोळसा द्या कोळशाचा.
बघते ना.
मम्मी काडीची पेटी दे.
आणा तिकडून पाणी काडी पेटी आणते ना.
घरात येते ठेवून.
आणली होती ना आता.
हे इथंच ठेव ना आता, याच काय करायचंय, याच्यातच भरून टाक.
हो की हे पारा ते राहिले.
नाही
जे बारावीला गेले ना, तर मग ते बारावी पूजेतच ना त्यावेळेला.
हां
हां, आणि मम्मीला थोडं दोरा पंचरंगी
हां
कापूसही ठेवायचं राहिला.
दाखा धागा आणायला सांगायचा आणि तो बांधायचा. आता हा लई छोटा आला ना, बाळाला पण तुझ्या
बाळाला ना?
कापूस काय करायचं घरी गेलो.
गळ्यात बांधायचा.
गळ्यात, बाळाच्या पण गळ्यातच बांधायचं का? हां.
तू काय इथंच मग देवाला ठेवून काय करते,
हा
काय करते ते?
ते पिशीत भरते ते राहू दे. कमी जास्त असते ती. लिंबुनीची पानं होती ना,
आहे ना.
हा आहेत ना.
आहे सगळ्यांच्या लागते लिंबुनीचे पान. कापूस
सगळ्या याच्यावर ठेवायला लागत आहे.
हम्म.
हा ठेवले ना.
ठेवल्या. पोर तरी बरी झोपली नाही.
हम्म. यांनी काहीच बघून नव्हतं दिलं, लय रडायचा पाचवीच्या दिवशी.
हे झोपात आहे ना.
ही झोपली, ही रात्रीचं जागण आता.
असं ना.
हा दिवसभर, हा रात्रभर मग
रडते रात्रीचे.
दिवसा झाली ना.
दिवसा झाली ना ती, दिवसभर झोपती आणि रात्रीचा आता रातचा
हा.
बहुतेक आजच्या दिवस रडल.
दिवस उगून.
हा,
हा नाही रडली तर बरं होईन. वियान एवढा त्रास नको देऊ तिला म्हणा बाई.
हा ना, लय त्रास देतो
लय वियांनी अजूनही देतोय.
आता तू एक काम कर, खाली ये
वाजता चालू होईन ती रडायला.
असं ना.
रोज लावा लागन ते बाराईपर्यंत नाही का.
हा, जांभळ्या देते बा, जांभळ्या देते बा.
हा मग तो पगळा ना.
बाळा थांब, बाळा थांब.
हा कडीला आणि याला
वियान तू याला घे सौरभ तिकडं. हो देईल मामा, याला घेऊन जा. जा मामा देतोय जा.
थोडस किती जरा काहीतरी ठेस.
ठेसायलाच लागन बाई ते एवढा नाही. ही लय मोठी वाटी
छोट्या खलबत्त्याचा दांडा असेल ना त्यांच्या.
आता ती वाटी मागे घे ग. ती वाटी मागे.
बाई खाली काहीतरी दे ना. इकडे डोकं कर. हा हा ये सरते मागं.
हा.
आता आजीचं काम आहे.
उदबत्ती लावली मग त्याचा अंगारा लावता ना ते कुंकू नका लावू.
उदबत्तीचा लावायचा अंगारा.
नाही कुंकू नाही लावायचं ते याचा ग.
ती बघ ती टुळटुळा.
उदबत्तीचा आणि मग ते काय बघाय आली दुनिया, ती काय झोपायला आली का?
बरी उठली टायमिंग.
दोन्ही कुळाचा उद्धार करायचा तिला.
हा ना.
मुक्ताबाई शिकिरवारी झाली.
असं ना.
एक
अगरबत्ती स्टँड नाही काय
नाही ना म्हणले बटाट्याला लावतील, त्याला काय होते
नसू दे त्याला काय हाय पटायला, त्याला काय होत असं देवापाशी.
त्याला अटॅच नाही का देवघराला ते?
असं
आहे का ते मराठी.
हम्म. <laughs> तुम्ही असल्यावर काय अडणार आहे, जुनी लोक असल्यावर टेन्शनच नाही.
हम्म.
तेच म्हणलं कांदा बटाटा बाई छोटी घे ना
जुनं ते सोनं.
झोप लागली तिला आता.
वाटी एवढी एवढी अशी ती.
ब
नाही ना.
ती देवघराला आहे ना, ती अटॅच आहे, त्याच्यामुळे ती सेपरेट नाही ठेवली असं काहीतरी.
नाही नाही, हे गण हे हम्म.
वाटी होय.
आजच्या दिवस पायात हातात
ती एवढी ठेवायची बारा दिवस ते
सव्वा महिना
अं, गळ्यात
ते
लावायला लागन बरं का
बांधायला लागत आहे जरा.
लावायला लागत ना कडीला त्याला, या बाळाला
हा हा
हम्म.
आईला ते लावायला लागत आहे.
आणि हे बघ, ह्यो परत टाक पाहिजे तो.
म्हणून मग एवढी मोठी वाटी कुठं ठेवणार नाही ना.
नाही वाटा राहून अं, हिंग राहू दे ना आता, तो बरेच दिवस लावायला लागतो ना, टाक त्याच्यात.
बरं राहू दे राहू दे.
सगळा
हा
हा हा, झाकून ठेवू त्याला.
सोडलं का? एवढा वका टाकला एवढा याच्यात तुला
अं, टाकून त्याला काय होते.
उद्या काय द्या टाकून.
या
हिंग हिंग वियांना पण ना तुला काय देऊ?
जा हिंग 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 हिंगाचा गण करीत ते रोज बारीक आहे त्याच्यामुळं जर थोडं मोठं झालं म्हणजे मग वाढत ना ते.
दूध काढ थोडं तिकडे.
कुठे ना? तिकडून जमत नाही बांधाया जरा तुम्ही असं बांधा.
रोज लावायचा बरं का बाई ते ते
हम्म.
तुला लाव अशी इथं कुशीला लावायचा, कपाळाला लावायचा.
सवसांचा लावायचा. झालं आता ते.
अजून काय राहिलं असेल मग.
इथं आहे ना तिकडून. हाय हाय.
इथं आहे हिला शीतलला लावा.
मुली नाही जेवायला मिळायच्या ना, एक ताट भरून त्यांना दाखवायचं आपलं ते हे काढलंय ना
नाही ना.
नारायण
त्यांना, आणि तिला जेवायला द्यायचं.
हा हा.
तिला लाव पहिलं. इकडे घे ना. पाहुण्यांना लावा आधी. मग लावा. झाल्या का पाच जणी?
बाराव्या दिवशी ना आपलं दुकानात जायचं आणि तो रंगीत धागा आणायचा आणि बांधायचं जरा गळ्यात, हातात, पायात, रिकामा नाही ना ठेवा. आणि हे काढून टाकायचं बाराव्या दिवशी. हा
ते काय राहते हो?
असं बरं आहे ना ग बाई.
ते काय तवर राहील, गेलं
हा राहू दे बोले,
राहीन तर
तर जाऊन द्यायचं.
गेलं तर जाऊन दे.
जाऊन द्यायचं.
राहीन तो
हम्म.
एक दिवस राहिलं तरी बस झालं.
राहीन, गेलं ते गेलं. हा मग काय आंघोळ घालाय गेलं आता उद्याच नाहीच आंघोळ घालायची साईची.
हा.
हम्म.
हम्म.
उद्या उद्या ते करू
दे ठेवून आता बाळा इकडून
बघा ते
उद्या
आण कुंकू
बघा ते.
ते करू.
मग असं तुम्ही देते ना काय.
खा ना.
ते का आकर.
हे कोणाचं आहे?
तुला मी हे देईन, तू आकर आजीचं खा बर्फी खा.
ते ताट ठेव खाली पहिलं.
हे खाली पाडू नको हातातलं बर्फी पाडली
हे काय याच्यात?
मी तुला दाखवते, खा आकर आकर म्हणा आजी खाऊ घाला मला.
तिकडे कुठं पाहिजे
एक कर.
हां हां आकर.
खाली बस ना, खाली बस ना बाय,
मुंग्या होतील बर का.
मला
खाली बस ना बाय.
तू बस खाली आता, नाही तर मग मी तुला हे देईन, मग मी तुला हे देईल, बस खाली.
तू छान आहे ना. आणि आपल्या दिद्याचं नाव काय ठेवायचं बाबा?
बाळाचं नाव काय ठेवायचं रे?
काय नाव?
अ आ परी.
त्याला म्हणलं मी नेणार आहे बाळाला.
परी.
परी ठेवायचं काय? बर बर.
आणि तुझं काय नाव? खा खा तू खा.
खा ना, खा ना बाबा.
ए, फेकायचं नाही. त्याला गोड नाही.
अरे
अरे
अरे फेकत असतात का?
नाही टाकलं ते. इकडं दे आजीला, तिला उचलायला इथं.
जरा
तू बाई गेली कडक.
वियान, तू जा ना तिकडं.
एक पुडा फोडायला ना खारकीचा आपला.
एक फोडा ना खारकीचा आणि एक एक वाटी मोडा आणि मग त्याच्यात एक एक तुकडा आणि
एक फोडा पिशव्यांमध्ये घालायला आपल्या.
विहान,
ते टाका दोन दोन खारका. म्हणजे तेलाच्या बाटल्या इकडे त्याच्यात पिशी.
तिकडं ओढतो पुढं.
तेव्हा याच्यात पहिल्या याच्यात
हा, ती दे इकडे.
बस मागच आता.
माझ्या आजीला दे इकडे. तेलाच्या बाटल्या नाही त्याच्यात.
मी आधी जेवतात का?
चुरून खा ते, असं नाही खायचं. असं तुकडं तुकडं करायचं आणि चांगलं असं बारीक. ते दूध द्या ना थोडंसं, म्हशीचं दूध आणलं द्या ना.
हा आणले, अजून घ्या दूध पाहिजे तर दिलंय त्या बा.
एका डिश डिश मध्ये द्या थोडंसं. ते केळं द्या.
केळा पण खायचा आहे ना, अर्ध घे त्याच्यात.
केळं अर्ध द्या, एवढं नका केळं. ते तांदळाचं इकडं द्या.
चूल नको, मग पडत होतं.
हा.
साखरेचं.
साखर राहू दे त्याच्यात.
याच्यात फुटायचं पुढं.
एक वाटी फोडा.
काय ग?
ते काढतो ना.
ते म्हणतात घेऊन घ्या पिशा, घ्या खाली करून.
ते म्हणते पिशव्या रिकाम्या करा.
हा, म्हणलं घ्या खाली करून. एकटीच आई बाई तरी काय काय करीन आपलं, घ्या खाली करून.
थांब.
काय जेवण आधी.
चिवल.
त्या पाकिट याच्यात आहे म्हणल्या, पाकिट
जेवतच ना.
हे बघा,
राहिलं बा.
ते नाही ते पिशवी.
जे ओ आणि शापा आणलाय
तिथं माझ्या पिशी टाका एक एक. तुमच्या पिश्यानी घ्या बरं का बाई.
हा.
दोन दोन खारका घ्या, दोन दोन खारका घ्या, एक एक नाही टाकून काय.
सगळ्यांच्या घ्या, सगळ्यांच्या घ्या.
एक खोबऱ्याचा तुकडा टाका.
आजीचं आणि हे माझं.
ते तांदळाचं इकडे द्या.
हा. साखरेचं मला वाटतं तिकडे सेपरेट बांधलं.
माऊली,
बरं दे.
माऊली ठेवली त्याच्यात ते बनगाटे.
ते काय? आजी, आजी.
तिथे एक पिशवी अजून.
हा बघा ना,
झालं का रिकामी?
मग त्यांची ते आपल्याला काय
हा.
होय.
करायचं?
एक याच्यात टाकले ना
बघा ना पण
हा,
नाही.
सूर्यकांत
हे त्याच्यात लगेच ते पिशीत घालून ठेवायचं आणा तिथं.
हा हा.
तिथे एक पिशवी राहिली अजून.
ते नंदाबाईची ना.
ती कोणती नंतरची का?
हम्म.
असू दे कोणची, सगळ्याच्या टाका, ध्यान करून टाका.
मनी का?
हा.
नाही जे
आणि तू कुठे?
तो तिकडे अजून खालीच करायची राहिली अजून.
झांजरेत
ही घे माई खाली.
हाताला लागलं ना.
ती त्या मागं ती घे.
घाल बर का बाळा.
हम्म.
हा, गाल झाले मोठं झालं.
का साखर.
पॅन्ट कुठे आहे?
<laughs>
करताय
करायचं नाही, सोपा जरा उभा.
झाले ते खाली
असते.
हो हो.
कोण असत?
बाळ.
तुमची आजी कंची आहे? ए, तुमची आजी कंची आहे?
बाय.
मग तुमची आजी कुठे?
तोंड कसं आहे?
हात नाही ओढू बाळाचा.
टाक याच्यात.
मला त्याला काय बांधलंय?
झाल्या ना सगळ्या पिशव्या बघा नीट. सुरेखाची कुठे पिशवी?
दोरा बांधला.
ती एक ती एक इकडे माझा अजून थांब.
नंदाची.
ऐक ना आजी, सौरभ जेवतोय का? ते लक्ष दे बरं, हात घेऊन ओढून ते.
बाळा, ए तुला जेवायचं नाही का?
विहान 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 त्याला
ए दादा, तुला जेवायचं नाही का?
ए
मारायचं नाही आजीला, आजी आजारी आहे ना.
मी काय म्हणते, तू जेव ना मामा बरोबर,
जा मामासोबत जेव.
आई कर तू कसं कर.
मामा सोबत जेव. हा, मामा सोबत जेव ये.
ए जा जेवून घे पळ.
जा, तिला भूक लागली, जा बाळा बाबू.
जाते बाता भूक आहे का नाही.
ए दा- ए दादा, मी काय म्हणते, मामा बरोबर जेव ना.
पिशव्यानी घाला पैसे.
मम्मी त्या दोघांचं पण द्या ना, त्यांनी बाजार दिला ना.
काय माहिती काल दिली ना त्याच्यात टाकू
तू जेवत नाही?
जेवतो पण मी
माझ्या टाका राहू दे.
नको नको
माणसं जास्त आहेत ना त्याच्यामुळे.
धरा.
मावशी, मानाचं पाणी पुढं पाहू आपण.
जरा याच्यात घाला साडी.
हा.
मी सारखे घेत राहा मला साड्या.
तिची जबाबदारी आपण नाही करू ना, मला आता ते ती येतील टाकून याच्या पो पोराच्या वेळेस भरते
हा आजची घ्या. मम्मी त्या ह्यांनी दिले ना बाजार वगैरे दोघी जणींनी, त्यांच्या पण द्या
हा.
हा हा कोणी
दोन साड्या द्या.
काय नंदाची आहे ना टाकली
हा ते कोणची आणली पिशवी त्याच्यात पण टाका.
तुमची घ्या जरा.
माझी.
तुम्हाला
आणि त्या
अजून दोन गोण्या आणल्या.
त्यांच्या दोन.
याच्यात याच्यात.
त्या
बाईची.
आपलं ते संदीपच्या त्यांच्या घरातले एक जण नाही आली ना
ते झालं का बाई पिशवीचं? ठेवू का इकडे सर?
हे सोडलेलं आहे.
ते, आणि वा बंगल्यातले कोण नाही आलं त्यांची,
हा,
बायको राहिली.
ते त्यांच्या ना पाचही पुरी आजारी आहेत.
म्हणून नाही आले का ते?
हम्म.
मग आता कोण
नाही ना आल्या त्या.
ए बाळाला हात नाही लावायचा बरं का,
मंचरला आहे तर कोण नारायणगावला आहे, तर काय काय
हा.
माग सर तू.
बाळा येड्या नाही करा.
दोघी जणी दवाखान्यात येत.
ए बोबडे, तू शाणी आहे ना, शाणी आहे ना तू,
हम्म. नाही ते म्हणले
आपलं नाही ना,
आपलं बाळ आहे ना,
इकडचं कोणालाच नाही बोलवलं निवदच.
हे को आपलं नाही ना, हे
हा घ्या ना घ्या.
आपलंच आहे ते. उद्या खेळ
कुठे याच्यात बांधा, याच्यात
याच्यात
बाळाला, पण आता
खोल
बांधून ठेवा.
बाळाच्या
आहे ना, याच्यात
याच्यात
हातात नाही द्यायचं, बाळ छोटं आहे
घाला, याच्यात
बांधून ठेवा.
ना आपलं.
घाला.
हां हां,
मला खेळता येतं.
तिला नाही येत खेळता.
त्याला नाही खेळता येत अजून, तो मोठं होणार तुझ्यासारखं, मग खेळणार, तोपर्यंत तू खेळ.
मागच्या वेळेला लय बायका आल्या त्या मला म्हणजे आणूच नका आणू, पण मग आज मी आणलं चार पाच.